नमस्कार. आज आपण एका खूप इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत, इकिगाई.
हो, म्हणजे हेक्टर गार्सिया आणि फ्रान्सिस्को मिरालेस यांचं जे पुस्तक आहे इकिगाई, दीर्घायुष्याचे जपानी रहस्य, त्यावर आधारित काही स्रोतांचा आपण आढावा घेऊया.
अगदी. इकिगाई म्हणजे सोप्या भाषेत जगण्याचं कारण किंवा सतत कशात तरी व्यस्त राहण्यातला आनंद असंही म्हणता येईल.
बरोबर. आणि ही संकल्पना येते जपानच्या ओकिनावा बेटावरून.
हो, ओकिनावा हे जगातल्या त्या काही खास ब्लू झोन्सपैकी एक आहे.
म्हणजे अशी ठिकाणं जिथे लोक सरासरीपेक्षा खूप म्हणजे खूपच जास्त काळ जगतात आणि महत्त्वाचं म्हणजे निरोगी जगतात.
तर आज आपण याच स्रोतांमधून इकिगाईची नेमकी शिकवण काय आहे, कोणते महत्वाचे विचार आहेत ते समजून घेऊया. काय वाटतं?
नक्कीच. सुरुवात करूया मूळ संकल्पनेपासून. स्रोत सांगतात की इकिगाई सापडतो चार वर्तुळांच्या छेदनबिंदूत.
ते चार वर्तुळ म्हणजे पहिलं, तुम्हाला मनापासून काय आवडतं.
बरोबर. दुसरं, तुम्ही कोणत्या गोष्टीत नैसर्गिकरित्या चांगले आहात, म्हणजे तुमचं कौशल्य काय आहे.
तिसरं, जगाला तुमच्याकडून काय हवं आहे असं तुम्हाला वाटतं. एक प्रकारे जगाची गरज काय आहे.
आणि चौथं, अर्थात तुम्हाला कशासाठी पैसे मिळू शकतात किंवा मोबदला मिळतो.
आणि जिथे या चारांचा मेळ बसतो तिथे तुमचा इकिगाई असू शकतो असं हे स्रोत सांगतात.
पण एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, म्हणजे हे काही एका रात्रीत सापडणारं गणित नाही. हा एक प्रवास आहे.
अगदी. आणि स्रोत असंही म्हणतात की खरा इकिगाई आपल्याला फक्त स्वतःपुरतं बघायला नाही शिकवत.
बरोबर.
तो आपल्याला इतरांशी, समाजाशी, जगाशी जोडतो. घेण्यापेक्षा देण्यावर जास्त भर असतो त्यात अनेकदा. आणि ती संकल्पना स्थिर नाही, ती बदलत राहते आपल्यासोबत.
हां, उदाहरण घेऊन बघूया का? समजा एखादा संगीतकार आहे.
ठीक आहे.
त्याला गिटार वाजवायला आवडतं, हे झालं त्याचं प्रेम.
हो.
तो संगीत तयार करण्यात किंवा शिकवण्यात चांगला आहे, हे झालं कौशल्य.
बरोबर. आता जगाला कदाचित चांगलं प्रेरणा देणारं संगीत हवंय किंवा नवीन लोकांना शिकायला आवडेल, ही झाली गरज.
बरं. आणि चौथा मुद्दा, तो कार्यक्रम करून, शिकवून किंवा त्याच्या रचना विकून पैसे कमवू शकतो. हा झाला मोबदला.
याच चौघांच्या संगमात त्याचा इकिगाई असू शकतो. पण ही फक्त वैयक्तिक गोष्ट नाहीये, बरोबर?
नाही, अजिबात नाही. स्रोत आपल्याला ओकिनावाच्या लोकांच्या जीवनशैलीकडे घेऊन जातात. त्यांच्या रोजच्या जगण्यात ही तत्व दिसतात.
हो, जसं की एक महत्वाचं तत्व, कधीही निवृत्त न होणं.
म्हणजे काम करत राहणं नव्हे फक्त, तर सक्रिय राहणं, आपल्या आवडीच्या गोष्टीत गुंतून राहणं.
अगदी. ओकिनावामध्ये अनेक वयस्कर लोक त्यांच्या बागेत काम करतात किंवा विणकाम करतात किंवा समुदायासाठी काहीतरी करत राहतात.
यातून त्यांना एक उद्देश मिळतो, समाधान मिळतं.
आणि दुसरी एक खास गोष्ट, हाराहाची बोट.
हां, ती खाण्याची पद्धत, म्हणजे पोट अगदी गच्च भरेपर्यंत नाही खायचं.
हो, साधारण 80% भरलं की थांबायचं. किती सोपं वाटतंय ऐकायला हा.
पण हे फक्त कमी खाणं नाहीये, हा आपल्या शरीराचा ऐकण्याचा, त्याचा आदर करण्याचा एक मार्ग आहे. एक प्रकारची सजगता आहे ही.
बरोबर. आणि अजून एक महत्वाचा पैलू म्हणजे मोई.
हो, मोई म्हणजे मित्रांचा किंवा सामाजिक गट, जे आयुष्यभर एकमेकांना साथ देतात.
हे फक्त मित्र नाही, तर एक भावनिक आधार देणारं जाळं आहे. कधी कधी आर्थिक मदतही करतात एकमेकांना.
अगदी. स्रोत सांगतात की असे घट्ट सामाजिक संबंध तणाव कमी करायला आणि मानसिक आरोग्य चांगलं ठेवायला खूप मदत करतात.
खरंय, आजच्या काळात आपल्याला अशा समुदायांची खूप गरज आहे, नाही का?
नक्कीच. आणखी एक गोष्ट ज्यावर स्रोत भर देतात ती म्हणजे फ्लोची अवस्था.
फ्लो म्हणजे?
म्हणजे एखाद्या कामात इतकं रमून जाणं की आजूबाजूचं वेळेचं भानच राहत नाही.
अच्छा, जसं एखादा चित्रकार रंगात हरवून जातो तसं.
बरोबर. किंवा एखादा लेखक लिहिताना त्या अवस्थेत कामाचा कंटाळा येत नाही, उलट एक प्रकारचा खोल आनंद मिळतो. इकिगाईच्या शोधात हा फ्लो अनुभवणं महत्वाचं आहे.
या मोठ्या संकल्पनांसोबतच काही छोट्या छोट्या सवयी पण महत्वाच्या आहेत असं दिसतं.
हो, जसं की नियमित हलका व्यायाम, शरीराला फक्त सक्रिय ठेवण्यापुरता.
हसणं, निसर्गाच्या जवळ जाणं, रोज छोट्या गोष्टींसाठी कृतज्ञता व्यक्त करणं.
आणि वर्तमानात जगणं, भूतकाळाची चिंता किंवा भविष्याची काळजी न करता आत्ताच्या क्षणावर लक्ष केंद्रित करणं.
तर या सगळ्याचा सार काय? Ikigai म्हणजे आवड, कौशल्य, जगाची गरज आणि मोबदला यांचा समतोल.
हो, पण त्यासोबतच ओकिनावाच्या लोकांसारख्या छोट्या, सातत्यपूर्ण सवयी आणि एक सजग दृष्टिकोन या संकल्पना किती सोप्या पण किती प्रभावी आहेत हे बघण्यासारखं आहे.
आणि एक विचार जो स्रोतांमधून वारंवार समोर येतो तो म्हणजे इकिगाईमध्ये बऱ्याचदा जगासाठी म्हणजे इतरांसाठी काहीतरी करण्याचं अंग असतं.
बरोबर.
त्यामुळे हा प्रश्न मनात येतो की जगण्याचा खरा उद्देश शोधण्यासाठी इतरांसाठी काहीतरी करणं खरंच गरजेचं आहे का, की हा शोध पूर्णपणे वैयक्तिक पण असू शकतो? यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.
अगदी. विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा.